25 वर्षाच्या अनुभवातून साकारलेली MG फिटनेस जिम पुन्हा एक नवीन ऑफर घेऊन आले आहे. राहाता शहरातील प्रवरा बँकजवळ असणारी MG फिटनेस जिम प्रत्येक वेळी नवनवीन ऑफर घेऊन येत असते. दिवाळी निमित्ताने देखील MG फिटनेस जिम एक नवीन ऑफर घेऊन आले आहे. यामध्ये 12 महिन्यांचे 5500 रुपये भरा, त्यावर तुम्हाला 4 महिने फ्री मिळणार. त्यामध्ये तुम्हाला वेट ट्रेनिंग मिळेल. तसेच तुम्ही एक वर्षाचे 4500 रुपये एक वर्षाची मेंबरशिप मिळवू शकता. या जिमचे खास वैशिष्ट्य म्हणजे जिम ट्रेनर वैयक्तिकरित्या प्रत्येकाला सेट मारताना कसे मारायचे, सेट मारताना कोणत्या चुका नाही केल्या पाहिजे याबाबत माहिती देऊन व्यायाम करून घेत असतात. तसेच महिलांसाठी स्वतंत्र बॅच उपलब्ध आहे. त्यामुळे वाट कसली पाहता, लगेच MG फिटनेस जिमला भेट द्या. तसेच तुम्ही संपर्काद्वारे देखील आम्हाला माहिती विचारू शकता. आमचा संपर्क क्रमांक आहे 9850129860.
MG फिटनेसमध्ये चांगले ऑफर चालू आहे दिवाळीची. सर्वांनी यावेळी जॉईन करावे. इथले सर चांगले शिकवते, ट्रेनर चांगले शिकवते, फिटनेससाठी चांगले आहे. दिवाळीची ऑफर आहे, सगळ्यांनी जिमला MG फिटनेसला यावे. इथं बॉडी बिल्डिंगसाठी पण खूप चांगलं नॉलेज भेटतं. इथले सर ट्रेनर वगैरे चांगलं शिकवता. इथं एकदम चांगलं आहे. सगळ्यांनी दिवाळीच्या ऑफरचा लाभ घ्यावा.
आपली MG फिटनेस जिम घेऊन आले आहे दिवाळी बंपर ऑफर. एका वर्षाला 4500 घेऊन दिवाळी ऑफर बुक करा. त्याचप्रमाणे एका वर्षाला 5500, एका वर्षाचे 5500 घेऊन 4 महिन्याची संधी मिळवा. इथे.